नमस्कार. पुन्हा एकदा स्तंभालेख, आलेख व रेषालेख यांच्या सहाय्याने माहितीचे विश्लेषण करून प्रश्नाची उत्तरं कशी सोडवायची हे या घटकावर आधारित एका प्रश्नाच्या सहाय्याने आपण समजून घेऊया. पहिल्यांदा आपण समजून घेऊ, हा जो स्तंभालेख या ठिकाणी दिलेला आहे त्याला समजून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. आपण नेहमी हा जो अक्ष आहे वरचा त्याला वाय अक्ष असतो आणि इथे आडवा जो आहे तो यक्ष अक्ष असतो. इथे पाऊस दिलेला आहे, पावसाचं प्रमाण मिलीमीटरमध्ये 10, 20, 30, 40, 50 हे सारख्या अंतरावर असतात आणि इकडे यक्ष अक्षावर सुद्धा माहिती जी दिली असते ते सारख्या अंतरावर त्या ठिकाणी दिल्या जाते. जसं हा जून महिना, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर इथे महिन्यांची माहिती दिलेली आहे. कोणत्या महिन्यामध्ये पाऊस किती पडला आपण या ठिकाणी समजून घेऊया. इथे जून महिन्यामध्ये जो पाऊस आहे त्याचं प्रमाण इथे दिलं गेलेलं आहे. तर आपण या माहितीवरून असं समजून घेऊ शकतो की जून महिन्यामध्ये या स्तंभालेखाच्या माध्यमातून की 35 मिलीमीटर पाऊस हा जून महिन्यामध्ये पडला असावा. जुलै महिन्यामध्ये तीच माहिती आपल्याला इथे हा महिना आणि इथे 50 म्हणजे 50 मिलीमीटर पाऊस हा जुलै महिन्यामध्ये झालेला आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये तीच माहिती आपल्याला 45 मिलीमीटर पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये झाल्याची नोंद या ठिकाणी दिल्या गेलेली आहे. ते आपण स्तंभालेखाच्या माध्यमातून लक्षात येईल. त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये तेच पावसाचं प्रमाण जे आहे ते 30 मिलीमीटर पाऊस हा सप्टेंबर महिन्यामध्ये पडल्याची माहिती या स्तंभालेखाच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. ऑक्टोबरमध्ये 15 मिलीमीटर इथे 15 या ठिकाणी अशा पद्धतीने दिलेली माहिती आहे. आपण या ठिकाणी या स्तंभालेखाच्या माध्यमातून कोणत्या महिन्यामध्ये किती मिलीमीटर पाऊस पडला हे समजून घेतलेलं आहे. प्रश्न काय आहे बघा, दिलेल्या आलेखात वेगवेगळ्या महिन्यात झालेल्या पावसाचे प्रमाण दाखवलेले आहे आणि ते समजून घेऊन प्रश्न समजून घेऊन दिलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न त्यावर आधारित जून व ऑक्टोबर महिन्यात पडलेल्या पावसात कितीचा फरक आहे. मग जून महिन्यामध्ये किती पाऊस पडला तर तो आपल्याला 35 मिलीमीटर आणि दुसरा महिना कोणता आहे तर ऑक्टोबर महिना. ऑक्टोबर महिन्यामध्ये हा पाऊस हा जो आहे तो आहे 15 मिलीमीटर. तर 35 मिलीमीटर आणि 15 मिलीमीटर या दोन मध्ये फरक किती आहे तर याला आपण वजा केले असता आपल्याला उत्तर किती येतं तर ते येत आहे 20 मिलीमीटर पाऊस. एवढं कमी पाऊस या दोन महिन्याच्या अंतर जर आपण फरक काढला तर 20 मिलीमीटर पाऊस हा कमी पडलेला आहे. कोणत्या महिन्यामध्ये? जून आणि ऑक्टोबर महिन्यात. अशाच पद्धतीचे प्रश्न यावर आधारित विचारला जाईल. जसं आपण प्रश्न तयार करू शकतो की सर्वात जास्त पाऊस कोणत्या महिन्यात पडला असेल तर आपल्याला या माहितीच्या आधारे सांगता येईल की जुलै महिन्यामध्ये सर्वात जास्त पाऊस म्हणजे 50 मिलीमीटर पाऊस त्या ठिकाणी पडला असेल.
त्यानंतर आपण असं म्हणू शकतो की एकूण सरासरी पाऊस किती पडला असावा. तर आपल्याला काय करावं लागेल की जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या पाचही महिन्यामध्ये पडलेल्या पावसाची बेरीज करावी लागेल, त्याला 5ने भागावं लागेल, जेणेकरून आपल्याला सरासरी पाऊस या 5 महिन्यामध्ये किती पडला हे या प्रश्नावरून काढता येईल, माहितीचं विश्लेषण या पद्धतीने करता येईल.